देशांतर्गत मागणीच्या तुलनेत कांद्याचा अधिक पुरवठा होत असल्यानं तसेच कांदा निर्यात बंदीमुळे पस्तीसशे रुपये सरासरी बाजारभाव असलेले कांद्याचे दर तेराशे रुपये सरासरीपर्यंत कोसळल्यानं कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ झाली आहे. येवला बाजार समितीत कांद्याला जास्तीत जास्त चौदाशे पंचवीस रुपये सरासरी तेराशे रुपये तर कमीत कमी साडेतीनशे रुपये इतका प्रति क्विंटलला दर मिळत असल्यानं कांदा दर घसरण रोखण्यासाठी कांदा निर्यात बंदी उठवण्याची मागणी केली जाते. लासलगाव बाजार समितीत देखील कांद्याच्या भावात घसरण सुरूच असून दोन महिन्यात सुमारे अडीच हजार रुपयांची तर गेल्या आठवड्याच्या तुलनेत आज सरासरी भावात क्विंटल मागे चारशे रुपयांची घसरण झाली आहे. दोन महिन्यांपूर्वी कांद्याला साडेतीन हजार ते अडोतीसशे रुपये तर गेल्या आठवड्यात कांद्याला सरासरी सतराशे पन्नास रुपये भाव मिळाला होता. मात्र त्यात घसरण होऊन आज कांद्याला तेराशे पन्नास रुपये भाव मिळालाय. नाशिक जिल्ह्यातील बहुतांश बाजार समित्यात देखील हीच परिस्थिती असून कांद्याच्या भावात सारखी घसरण होत असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. Tejwarta news, Nashik.
आज कांद्याची जी परिस्थिती झालेली आहे ती फार चिंताजनक झालेली आहे. तर आज सरासरी हजार अकराशे रुपये कांदा विकतो आहे आणि एकरी विचार जर केला तर एकरी एक पन्नास एक हजार रुपये खर्च लागतो त्या कांद्याला, खाद वगैरे, कीटकनाशक, औषधे वगैरे. तर हे जो माल आज कमीत कमी निघतो आहे आणि त्यातले त्यात आज कमीत कमी बाजारभाव असल्यामुळे तो आज काय आम्हाला परवडेबल नाही आहे. तर ही निर्यात बंदी असल्यामुळे कांदा कांदा हा आम्हाला परवडेबल नाही आहे. तरी लवकरात लवकर ही निर्यात बंदी खुली करावी असं आमचं सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर आज जर विचार केला तर खर्च तर भरपूर लागतो आहे, पण मग खर्च लागतो तर लागतो, पण मग आम्हाला त्याची पूर्ण रक्कम पण भेटत नाही आहे. आणि सर्व आम्ही आशेने करतो आहे. आज जर एक रुपया खर्च केला तर आम्हाला त्याचे दोन रुपये भेटले पाहिजेत असं शेतकऱ्याचं धोरण असतं. तर आम्हाला त्याचे दोन तर भेटतीच नाही, पण आम्ही जो एक रुपया खर्च केलेला आहे त्याचासुद्धा आम्हाला पुरेपूर फायदा होत नाही आहे. आणि आजचे जे बाजारभाव जर बघितले तर ते योग्य नाही सारखा आपलं शेतकऱ्यांकरता. तर लवकरात लवकर याच्यात शासनाने लक्ष देऊन थोडी वाढ करावी, निर्यात खुली करावी असं म्हणणं आहे आमचं.